शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डाळिंब लागवड करताना योग्य दिशा कोणती ठेवावी, पूर्व पश्चिम की उत्तर दक्षिण. शेतकरी मित्रांनो, डाळिंब शेतीमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर अगदी डाळिंब लागवडीपासूनच आपले नियोजन योग्य असणे फार महत्त्वाचे आहे. डाळिंब लागवड करताना आपण जसा शेतजमिनीचा आकार असेल त्याप्रमाणे डाळिंबाची लागवड करतो, परंतु डाळिंब लागवड करताना योग्य दिशा निवडणे हे किती महत्त्वाचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. कदाचित याआधी आपण याचा फारसा विचार पण केला नसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला डाळिंब लागवडीची योग्य दिशा कोणती असावी हे व्यवस्थित समजेल व त्यातून आपल्याला डाळिंबाच्या उत्पादनामध्ये निश्चितप्रमाणे वाढ होणार आहे आणि आपली बाग ही दीर्घकाळ टिकणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण बघूया दिशा का महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या अंतरानुसार म्हणजे 14.5 बाय 10 फूट या प्रमाणामध्ये डाळिंबाची लागवड केली असेल तर दिशेचा फारसा असा फरक पडणार नाही, कारण यामध्ये दोन झाडामधील अंतर हे जास्त असल्याने झाडांना संपूर्ण दिवसभर चारही बाजूने व्यवस्थित सूर्यप्रकाश मिळतो. एका झाडाची सावली ही दुसऱ्या झाडावरती पडत नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी दाट लागवड केली आहे म्हणजे कमी अंतरावरती डाळिंबाची झाडे लावली आहेत त्यांनी दाट लागवडीमध्ये दिशा योग्य ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. कारण जर चुकीची दिशा निवडली तर झाडांमध्ये सावली वाढते, प्रकाश कमी मिळतो, फुलकळी कमी येते, उत्पादन घटते, उत्पादन खर्च वाढतो, बागेमध्ये रोगराईचे प्रमाण वाढते व मर रोग येऊन आपली बाग ही तोट्यामध्ये जाते. तर चला पुढील मुद्दा बघूया, प्रकाश संश्लेषण आणि सूर्यप्रकाश. शेतकरी मित्रांनो, आपण झाडांना खते देतो, पाणी देतो, औषधे फवारतो, मग आपले झाड चांगले उत्पादन देईल असे आपल्याला वाटते. परंतु आपण विज्ञानामध्ये शिकलेलो आहोत की झाडे आपले अन्न हे स्वतः बनवतात आणि ही प्रक्रिया म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया. आणि ही प्रक्रिया चालण्यासाठी सूर्यप्रकाश आवश्यक असतो. म्हणजे झाडांना खत, पाणी, औषधे यांच्याबरोबर सूर्यप्रकाश ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. परंतु दाट लागवडीमध्ये जर लाईनची दिशा चुकीची ठेवली तर एका लाईनची सावली दुसऱ्या लाईनवरती पडते. मग याचा परिणाम काय होतो, झाडांना पर्याप्त असा सूर्यप्रकाश मिळत नाही, झाडामध्ये अन्नद्रव्याची निर्मिती कमी होते, फुलकळी कमी येते, फळाची साईज लहान राहते, उत्पन्न कमी होते. आपल्याला माहितीच असेल की मोठ्या झाडाच्या सावलीला एखादे झाड वाढले तर त्याला फळे लागत नाही, लागली तर अगदी छोट्या साईजमध्ये येतात. याला आपण आपल्या ग्रामीण भाषेमध्ये वसवा झाला असे म्हणतो.
तर याला उपाय काय आहे? समाधान अगदी सोपे आहे. डाळिंब लागवड नेहमी पूर्व पश्चिम दिशेमध्ये करा, कारण सूर्य पूर्वेकडे उगवतो आणि पश्चिमेला मावळतो. त्यामुळे अगदी सकाळपासूनच सूर्य दिवसभर झाडाच्या दोन्ही बाजूला समान सूर्यप्रकाश देतो. त्यामुळे काय होईल तर प्रकाश जास्त मिळेल, म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढेल आणि त्याने काय होईल, फुलकळी जास्त येईल आणि मग आपले उत्पादन जास्त होईल. तर पुढील मुद्दा बघूया, वाऱ्याची दिशा आणि बागेमध्ये हवा खेळती ठेवणे. तर शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये वर्षभर वाऱ्याची दिशा बदलत असली तरी सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त दिवस वारे हे पूर्व पश्चिम दिशेने वाहत असतात. कारण त्याला शास्त्रीय कारण आहे, ते म्हणजे भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. जर तुम्ही पूर्व पश्चिम दिशा निवडली तर तुमच्या बागेमध्ये हवा व्यवस्थित खेळती राहणार आहे आणि मग याचा फायदा काय होणार आहे तर पावसाळ्यामध्ये बागेतील जमीन लवकर वापसा स्थितीमध्ये येणार आहे, दमट वातावरणामध्ये कमी राहणार आहे, बुरशीजन्य रोग असेल, करपा असेल आणि डागांचा प्रादुर्भाव असेल तर तो कमी होणार आहे. औषध फवारण्याची संख्या कमी होऊन उत्पादन खर्चामध्ये बचत होणार आहे. भारतामध्ये हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त धुके असते. उत्तर दक्षिण लागवडीमध्ये धुके हे झाडांवरती दीर्घकाळ टिकते, परंतु पूर्व पश्चिम दिशेने आपण जर लागवड केली असेल तर अगदी सकाळपासूनच झाडाला सूर्यप्रकाश मिळाल्याने तसेच वाऱ्याच्या दिशेमुळे झाडे ही पटकन कोरडी होतात. त्यामुळे फळगळ, करपा व बुरशी यांचा त्रास आपल्या बागेमध्ये कमी होतो. तर पुढील मुद्दा बघूया, औषध फवारणीचा धोका. कृषी विद्यापीठ शिफारसीप्रमाणे औषध फवारणी ही वारा नसताना करायची असते, परंतु अनेक वेळा वारा हा संपूर्ण दिवसभर वाहत असतो. अशा वेळेस आपल्याला फवारणी टाळून चालत नाही, म्हणून डाळिंब बहारामध्ये अनेकदा आपल्याला वाऱ्याच्या दिशेविरुद्ध जाऊन फवारणी करावी लागते. जर लागवड उत्तर दक्षिण असेल तर वाऱ्यासोबत औषध फवारणी ही आपल्या शरीरावरती उडते. यामुळेच पुढील काळामध्ये नकळतपणे आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात. पूर्व पश्चिम लागवडीमध्ये औषध हे आपल्या अंगावरती कमी येते. तर चला तर पुढील मुद्दा बघूया, बागेतील काम सोपे होते. शेतकरी मित्रांनो, उत्तर दक्षिण लागवडीमध्ये झाडे ही वाऱ्याच्या दिशेमुळे पूर्वेकडे झुकतात. झाडे ही एका बाजूला झुकल्यामुळे आपल्याला डाळिंब बागेमध्ये अनेक कामाकरता अडचण होते. जसे की आपल्याला ग्रास कटरने गवत कापायचे असेल, आपल्याला ड्रीपची लाईन व्यवस्थित करायची असेल, आपल्याला ड्रिपर चेक करायचे असतील, बागेस खत टाकायचं असेल, खुरपणी करायची असेल, खोडाची फवारणी करायची असेल, खोडांना पेस्टिंग करायची असेल, अशा सगळ्याच कामामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होते. म्हणजेच एकंदरीत बागेची देखभाल करणे आपल्याला अवघड होते. परंतु पूर्व पश्चिम लागवडीमध्ये झाडे ही एका बाजूला झुकत नाही, बाग स्वच्छ, सरळ आणि व्यवस्थित राहते. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब लागवड करताना पूर्व पश्चिम दिशा हा सर्वोत्तम पर्याय असल्याचे आपण बघितले. प्रकाश असेल, वारा, रोग व्यवस्थापन, देखभाल, फवारणी या सर्वच बाबतीमध्ये पूर्व पश्चिम दिशा ही फायदेशीर आहे. शेतकरी मित्रांनो, आपले डाळिंब बागेमध्ये जर बारीक निरीक्षण असेल तर आपल्याला उत्तर दक्षिण लागवडीमध्ये सूर्य उगवण्याच्या पूर्वेकडील बाजूला जास्त फुलकळी असल्याचे निदर्शनास येईल. तसेच एकाच शेतकऱ्याच्या दोन वेगवेगळ्या दिशेच्या प्लॉटपैकी आणि दोन्ही प्लॉटला सारखेच नियोजन असलेल्यापैकी पूर्व पश्चिम दिशा असलेल्या प्लॉटमध्ये आपल्याला जास्त उत्पादन मिळाल्याचे निदर्शनास येईल. म्हणून जिथे शक्य आहे तिथे आपण पूर्व पश्चिम हीच दिशा निवडा आणि अधिक उत्पादन मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? तुमचे प्रश्न आणि अभिप्राय कमेंटमध्ये नक्की लिहा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.